पुढची बातमी पाहूयात. येवलाचं ग्रामदैवत जगदंबा मातेच्या यात्रोत्सवासाठी व्यवस्थापन सज्ज झालंय. नवरात्रीमध्ये भाविकांना दर्शनासाठी मंदिर 22.5 तास खुलं राहील. येवलाचं ग्रामदैवत महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी असं त्रिगुणात्मक रूप असलेल्या जगदंबा मातेचा यात्रोत्सव खास असतो. याकरिता आता कोटमगाव मंदिर व्यवस्थापन सज्ज झालंय. मंदिर परिसरामध्ये सुरक्षेच्या दृष्टीनं CCTV कॅमेरे सुद्धा लावण्यात आले आहेत. देवीचे मंदिर आता सध्या 22.5 तासांसाठी खुलं राहणार आहे. शेकडो स्वयंसेवकांची व्यवस्था सुद्धा यावेळी मंदिर प्रशासनानं घेतलेली आहे.
कोटमगाव खुर्द ग्रामपंचायतीच्या वतीने यावर्षीसुद्धा दरवर्षीप्रमाणे अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे. जवळपास 500 ते 600 दुकानं, त्याचबरोबर विविध पाळणे आणि सुंदर असं नियोजन आखणी करून त्या त्या ज्या दुकानदारांना त्या ठिकाणी वाटप केलेले आहे. त्याचबरोबर त्या दुकानदारांना खाद्यपदार्थ, त्या दुकानदारांना सूचना देण्यात आल्या की फायर एक्सटिंग्विशर संबंधित सुरक्षेच्या सर्व उपाययोजना त्यांनी कराव्या आणि त्या संदर्भात तशी त्यांना सूचनाही करण्यात आलेल्या आहे.
2025चा हा नवरात्र उत्सव याची तयारी ट्रस्टच्या वतीनं पूर्णपणे केलेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी CCTVची व्यवस्था आहे. तसेच येवला शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं चोख बंदोबस्त असतो. बाकी भाविकांसाठी असं अद्ययावत असं भक्त निवास आहे आणि राहण्याची उत्तम व्यवस्था आणि फराळाची व्यवस्था ट्रस्टमार्फत केली जाते.
दरम्यान नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं चांदवड येथील रेणुका माता मंदिरामध्ये आकर्षक रंगरंगोटी करण्यात आली आहे. मंदिराच्या आवारामध्ये वॉटरप्रूफ मंडप सुद्धा आता उभारण्यात आलाय. भाविकांना भाऊ चौधरी फाउंडेशनच्या वतीनं 9 दिवस खिचडी महाप्रसादाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संतोष खताळ यांनी.
उद्यापासून नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली असून आज आपण नाशिकच्या चांदवड येथील रेणुका माता मंदिरात आलो आहे. या ठिकाणी पूर्ण मंडप असो, सगळं तयारी जी आहे पूर्णपणे झालेली असून उद्या या सकाळी या ठिकाणी घटस्थापनेची स्थापना होणार असून आपल्याशी या मंदिराचे व्यवस्थापक सुभाष पवार हे बोलण्यासाठी आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या कशी तयारी झाली. सुभाष भाऊ, कशी तयारी झाली आणि ते काय कसं उत्सव 9 दिवस?
उद्यापासनं या ठिकाणी नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. श्री रेणुका मातेची घटस्थापना ही माननीय तहसीलदार मंदार कुलकर्णी साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी घटस्थापना होणार आहे. तदनंतर सकाळी पहाटे 4 वाजता महाअभिषेक होतो. महाअभिषेक झाल्यानंतर आरती होईल आणि नंतर अहिल्यादेवी होळकरांची पारंपरिक जी काही काळापासून चालत आलेली पालखी उत्सव आहे त्या पालखीने या ठिकाणी अलंकार येतील आणि मग या ठिकाणी नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. भाविकांना या ठिकाणी मोठा 15,000 स्क्वेअर फुटाचा एक वॉटरप्रूफ डोम मंडप या ठिकाणी आपण उभा केलेला आहे. त्या मंडपाच्या माध्यमातून सुलभ दर्शन भाविकांना किती पद्धतीने आणि किती लवकर होईल यासाठी आपण प्रयत्न केलेले आहेत.
कसे पोलीस बंदोबस्त वगैरे किती ठेवला?
या ठिकाणी भाविकांच्या सुरक्षेसाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे, मोठे अधिकारी आहे, त्याच्यानंतर होमगार्ड्स, पोलीस यांची खूप मोठी संख्या आहे. भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये त्यासाठी नियोजन आखण्यात आलेलं आहे. वाहन पार्किंग असेल, वाहनाचं नियोजन असेल किंवा त्या अनुषंगाने इथे जे काही अडीअडचणी येत होत्या त्या सगळ्या सोडवण्याचा यावेळेस काटोकाट आम्ही प्रयत्न केलेला आहे.
जय महाराष्ट्रासाठी संतोष खताळ, चांदवड, नाशिक.